उद्या चौदा मे रोजी श्रीरामपूर शहरामध्ये भव्य दिव्य अशी शंभू जयंतीची मिरवणूक आपण आयोजित केलेली आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती उत्सव धूमधडाक्यात व्हावा हा त्यामागचा उद्देश. हिंदू धर्माच्या इतिहासात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या इतकी हिंमत, इतका शौर्य दुसऱ्या कोणत्याही राजांनी दाखवलेलं नाही. औरंग्याच्या छावणीत संभाजी महाराजांनी जे मरणाला मारलं तसा इतिहास हिंदू धर्मामध्ये दुसरा कोणाचाही त्या ठिकाणी नाही. त्यामुळं अशा शौर्य, धैर्य, न्याय, नीती, पराक्रम यांचा सुरेख संगम असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती उत्सवाचं सगळ्या कट्टर शंभू मावळ्यांना, शिवछत्रपतींच्या मावळ्यांना हे आमंत्रण आहे. आणि बाकीचे जे पक्षाचे नेत्याचे जे लोक आहेत, जे धर्मवीरांपेक्षा पक्षाला नेत्याला मानतात, त्या कावळ्यांनी नाही आलं तरी चालेल, पण कट्टर मावळ्यांनी नक्की या. मिरवणूक खास त्यांच्यासाठी. हे आमंत्रण आपल्या सगळ्यांना. जय शंभूराजे.